नमस्कार मित्रांनो, शरद पवारांनी किती पक्ष फोडले त्यांना तर गोल्ड मेडल मिळालं पाहिजेत, देवेंद्र फडणवीसचा हल्लाबोल. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्याबद्दल लोकांमध्ये सहानुभूती होती असं मला वाटत नाही. फक्त मीडियातील लोकांना पवार यांच्याबद्दल राज्यातील सहानुभूती असल्याचं वाटतं आणि हे लोक सतत सहानुभूतीची दिंडोरी पिटत असतात. शरद पवार यांनी आतापर्यंत किती पक्ष फोडले, सगळ्यात जास्त पक्ष फोडण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे असं मला वाटतं. देशामध्ये पक्ष फोडण्याची स्पर्धा घेतली तर पवार साहेबांना गोल्ड मेडल मिळेल असा टोला भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना लावला. मुंबई तकच्या कार्यक्रमात बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात लागलेल्या निकालाबाबत आपलं विश्लेषण केलं. देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की लोकसभा निवडणुकीत शरद पवार साहेबांनी अतिशय अनुभवाने आपल्या जागा निवडल्या आणि याचं क्रेडिट त्यांना द्यायला लागेल. कुठे सरकार विरोधात वातावरण आहे त्यांचा अभ्यास करून त्यांनी जागा लढल्या. विधानसभा निवडणुकीतही ते कमी आणि मोजक्या जागा लढतील असं मला वाटतं, परंतु त्यांच्याबद्दल महाराष्ट्रात सहानुभूती आहेत असं मला अजिबात वाटत नाही. कारण सहानुभूती असती तर बीडची जागा त्यांनी फक्त सहा हजार मतांनी का जिंकली? पवार साहेबांच्या पक्षाने मतांचं ध्रुवीकरण करून जिंकल्या असा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केला. पक्षफोडीच्या आरोपाबद्दल बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी पुन्हा आलो, पण यावेळी दोन पक्ष फोडून घेऊन आलो असं मी एकदाच बोललो आणि तेही गमतीने बोललो. मात्र आम्ही सातत्याने सांगितलं आहे कोणीही कोणाचे पक्ष फोडू शकत नाहीत, त्या त्या पक्षातील महत्वाकांक्षामुळे ते पक्ष फुटले आहेत. दरम्यान महाविकास आघाडीबद्दल खरंच सहानुभूती असती तर आमच्यात आणि त्यांच्यात फक्त झिरो पॉईंट तीन टक्क्याचा फरक असा असता, असा सवालही देवेंद्र फडणवीस यांना उपस्थितीत केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.